नमस्कार शेतकरी मायबापांनो, क्रांती बायोटेकमध्ये संपूर्ण शेतकरी मायबापांचं सहर्ष स्वागत. मी आता आपल्या पुढे संत्र्यामधील दार्जिलिंग व्हरायटी दाखवतो आहे, जे अतिशय गोड, चविष्ट आणि बाजारपेठेमध्ये जास्त दिवस टिकणारी जी व्हरायटी आहे ती दार्जिलिंग संत्रा. विदर्भातील वातावरण हे संत्र्यासाठी सुटेबल असताना ही अतिशय चविष्ट आणि लंब्या पल्ल्याच्या मार्केटसाठी जास्त ड्युरेबिलिटी असणारी ही व्हरायटी. विदर्भातील वातावरण संत्र्यासाठी उष्ण, गरम आणि कोरडं वातावरणामध्ये हा संत्रा चांगल्या पद्धतीने येऊ शकतो आहे. ही दार्जिलिंग व्हरायटी आपण बघू शकता. यास कुणाला रोगमुक्त कलम पाहिजे असल्यास त्वरित संपर्क साधा 7350287111. आणि रोपं आमच्याकडे रोगमुक्त आहेत. सोबतच आम्ही जो ग्राफ्ट दिलेला आहे हा रंगपूर आणि चंबेरीवर न घेता आम्ही हा जो ग्राफ्ट घेतलेला आहे तो स्पेनचा रुस्टॉक आहे. आणि आपण बघू शकता या क्वालिटीमध्ये आपल्याला रोपं उपलब्ध होतात आणि क्रांती बायोटेक आपल्याला योग्य ते मार्गदर्शन देतंय, लागवड देतंय स्वतः उभं राहून. आणि दुसरी महत्त्वाची, शेतात येऊन दर महिन्याला मार्गदर्शन आणि निघालेलं जे प्रोड्यूस आहे क्रांती बायोटेक व्यावसायिक दृष्टिकोनातून शेतकऱ्यांकडून खरेदी करून त्याला बाजारपेठ उपलब्ध करून देत आहेत. नवीन व्हरायटी, नवीन उमेद, क्रांती बायोटेकच्या सोबतीला चला भेटूया, लागवड करूया संत्रा पिकाची आणि व्यावसायिक दृष्टिकोनातून शेतकरी स्वयंपूर्ण व्हावा या दृष्टीने ही लागवड. आता रुस्टॉक आम्ही जो फॉरेनचा घेतला आहे त्याचं एक वैशिष्ट्य आहे की रूट रॉटिंग किंवा झाड अकालीन मरणं किंवा फळांचं गळणं यापासून शेतकऱ्यांना यापासून मुक्ती होऊ शकते शेतकऱ्यांची. सोबतच फळांचं क्वालिटी आणि जमिनीतील न्यूट्रिएंट्स घेण्याची कॅपॅसिटी याची फार मोठ्या प्रमाणात असल्यामुळे आणि ही व्हरायटी आम्ही शेतकऱ्यांना याच्यासाठी सजेस्ट करतो आहे. रोपं थोडे महागडे पडतात, पण तुमच्या माहितीसाठी सांगतोय, रुस्टॉक ग्युमोसिस नावाच्या रोगास बळी पडत नाहीत आणि बॅक्टेरियल किंवा फंगल इन्फेक्शन यावर फार नगण्य आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी हा रुस्टॉकवरील व्हरायटी जर वापरली तर शेतकऱ्यांसाठी सगळ्यात महत्त्वाचं फायद्याची बाब आणि उत्पादनात वाढ होईल. फळगळ फायतोप्थेरा नावाच्या फंगसमुळे होतोय तो सुद्धा अवॉइड करता येईल आणि शेतकऱ्याचं उत्पादन वाढवण्यासाठी खूप मोठी एक संधी क्रांती बायोटेक उपलब्ध करून देत आहेत. कारण जेवढा चांगला रुस्टॉक, ज्या घराचं पायवा मजबूत, त्या झाडाला उत्पादन सुद्धा जास्त दिवसपर्यंत मिळण्याची संधी ही शेतकऱ्यांना मिळेल. संपर्क साधा 7350287111 वर. आणि भेटायचं असेल तर क्रांती बायोटेकचा फॉर्म महाराष्ट्रात चंद्रपूर जिल्ह्यात चिमूर तालुक्यात सावरी बेडकर या गावात आहे. अवश्य येऊन कॉल करून संपर्क साधून भेट घ्यावी आणि आपण इथे लागवड केलेले सर्व पिके बघावे.